सोयाबीन पिकामध्ये तणनाशकासोबत कोणते कीटकनाशक वापरावे? सोयाबीन पिकामध्ये येणारे खोड अळी, चक्री भुंगा, स्टेमफ्लाय, गर्डल बिटल आणि सुरुवातीची रसशोषक कीड ही सगळीच कीड आपल्याला बीज प्रक्रियेमध्ये जर आपण रिहांश लावलं तर कंट्रोल होते. पण जर सुरुवातीला आपण बीज प्रक्रिया केली नसेल तर आपण नक्की कुठल्याही परिस्थितीमध्ये पंधरा दिवसाच्या दरम्यान तणनाशक फवारत असले तर त्याच्यात, किंवा तणनाशक फवारत नसाल तर एकटं रेज किंवा रावडी हे कीटकनाशक आपण सोयाबीनवर फवारावं. रेज पंधरा मिली किंवा रावडी पंधरा मिली. याचा फायदा असा होतो की याच्यात C T P R plus lambda cyhalothrin किंवा रेजमध्ये थायमिथॉक्झॉन प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन असे घटक आहे. याच्यामुळं खोडातली आळी, चक्री भुंगा, खोड आळी, रस शोषण करणारी कीड, आळी, पानं खाणारी आळी ही सगळी कंट्रोल होते. तर जर बीज प्रक्रिया केली नसेल तर आपण नक्की हे कीटकनाशक वापरा आणि बीज प्रक्रिया केली असेल तरीसुद्धा वीस दिवसाच्या नंतर आपण हे कीटकनाशक वापरू शकतो. तणनाशकासोबत सुद्धा हे कीटकनाशक वापरायला हरकत नाही.